सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 277 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4615 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 4545 रुपये, जास्तीत जास्त दर 4576 रुपये, तर सर्वसाधारण दर 4560 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4606 रुपये, तर सर्वसाधारण दर 4570 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 2300 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.